धुळे येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे पथकाने भूमापन अधिकारीला तब्बल दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात ताब्यात घेतले आहे. तक्रारदार हे देखील निवृत्त भूमापन अधिकारी असल्याचे यावेळी समोर आले आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे महिंदळे शिवारामध्ये प्लॉट खरेदी केला आहे. मात्र सदर प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवरील क्षेत्र हे चुकीने एकशे पंच्याऐंशी पूर्णांक वीस चौरस मीटर एवढे झाले आहे. त्यामुळे सदर प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवर खरेदी खतान्वये नाव लावण्यासाठी अडचण येत असल्याने मिळकत पत्रिकेवरील क्षेत्राची दुरुस्ती करून मिळण्याकरिता मूळ मालकाने नगर भूमापन अधिकारी धुळे यांच्याकडे अर्ज केला होता. सदर अर्जावर कार्यवाही होऊन नगर भूमापन अधिकारी भास्कर वाघमोडे यांनी सदर प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवरील चुकीने लागलेल्या क्षेत्राची दुरुस्ती करण्याबाबत कार्यालयीन आदेश काढले आहेत. परंतु सदर आदेशान्वये मिळकत पत्रिकेवर क्षेत्राची दुरुस्ती न झाल्याने तक्रारदार हे वेळोवेळी धुळे नगर भूमापन कार्यालयामध्ये जाऊन नगर भूमापन अधिकारी भास्कर वाघमोडे व परीक्षण भूमापक हर्षल खोंडे यांची भेट घेऊन पाठपुरावा करीत होते. या दरम्यान भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी तक्रारदार यांच्याकडून दहा हजार रुपये घेतले होते. त्यानंतर तक्रारदार हे धुळे नगर भूमापन कार्यालयामध्ये त्यांच्या कामाबाबत पाठपुरावा करण्यासाठी गेले असता नगर भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी दहा हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम परीक्षण भूमापक खोंडे यांना देण्यास सांगितल्याची तेरा जानेवारी रोजी तक्रार प्राप्त झाली होती. सदर तक्रारीची पडताळणी केली असता नगर भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी तक्रारदार यांच्याकडे परीक्षण भूमापक हर्षल खोंडे यांच्याकरिता दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर दिनांक तेवीस जानेवारी रोजी धुळे एसीबीने हा सापळा रचला असता ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी तक्रारदार यांच्याकडून दहा हजार रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारत असताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची सापळा कारवाई धुळे एसीबीचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील अंमलदार राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांच्या पथकाने केली आहे. धुळे एसीबीने केलेल्या या कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
Yeah.